नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने शिवायचा. इथं ब्लाऊजला मी पूर्ण अस्तर लावून इथं फिनिशिंग साईज तयार करून घेतलेला आहे आणि इथं एक साईडचा मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि जे काय हुकपट्टीच्या बाजूने इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे ते हुकपट्टीपासून 3.5 इंचावर मार्किंग केलं आणि तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं मार्किंग केलेलं आहे. म्हणजे हे टोटल टक्स आपला 1 इंचाचा असणार आहे. इथं अशा पद्धतीने हा टक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं हा टक्स इथं ड्रॉ करून झालेला आहे. आता आपल्याला सेंटरचा टक्स घ्यायचा आहे. इथं हे टोटल जेवढं येईल त्याचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. इथं 5 आहे तर मी 2.5 इंचाला मार्किंग केलं आणि तिकडे पाव इकडं पाव असं पाव पाव इंचाला मार्किंग करून घेतलं. म्हणजे टोटल हा आपला टक्स असणार आहे अर्धा इंचाचा. आणि इथं मी 2.25 इंचाचं टक्सचं उंची घेतलेलं आहे आणि इथं मी मोजून घेत आहे की टक्समधलं जे काय अंतर आहे ते बरोबर येते की नाही ते. या सर्व टक्समधलं अंतर हे 1.5 ते 2.25, 1.5 ते 2 इंच याच्या आतमध्ये असलं पाहिजे. आणि फिटिंगच्या साईडने वरती 1 इंचाला मार्किंग केलं आणि हे टक्स इथं 5 किंवा 5.5 मार्किंग केलं तरी चालेल. इथं मी 5.5 इंचाचं घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इथं पण आपल्याला 1.25 इंचाचं टक्स घेऊन घ्यायचं आहे. तिकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच असं. आणि अशा पद्धतीने हे टक्स इथं ड्रॉ करून घेतलं. आणि मुंड्यातला टक्स असणार आहे तो 3 इंचाचा घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने 3 इंचाचं मार्किंग केलं आणि इथं मी टक्समधलं अंतर जे आहे ते बरोबर येते की नाही ते एकदा मोजून घेतलं. आणि इथं अशा पद्धतीने हा पण इथं टक्स इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि हा पण टक्स आपला टोटल अर्धा इंचाचा असणार आहे. म्हणजे पाव पाव इंचाला मार्किंग करून हा टक्स इथं ड्रॉ करून घेतला. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टलाही इथं टक्सचे मार्किंग करून घ्यायचे आहेत.
इथं सेम आपण जसं पहिल्या पार्टला इथं मार्किंग करून घेतलेलं आहे टक्सचं, त्याच पद्धतीने आपल्याला सेम इथं दुसऱ्या पार्टला पण टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं टक्सचं दोन्ही पार्टला इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हे टक्सला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी हे पार्ट इथं फोल्ड केलेला आहे आणि जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तेवढं इथं मार्जिन पकडून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि या टक्सला इथं कंपल्सरी डबल टेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी शिलाई देऊन घेतला आणि फिरवून परत डबल टेप देऊन घेतलेला आहे. आणि आता आपल्याला सेम अशाच पद्धतीने सर्व टक्सला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जे काही आपला खालचा टक्स असणार आहे तोच अर्धा इंच म्हणजेच आपल्याला टोटल 1 इंचाचं टक्स असणार आहे. आणि आपल्याला शिलाई देताना अर्धा इंच इतकं टक्स द्यायचं आहे. जे काही वरचे टक्स आहेत ते टोटल अर्धा इंच इतकं असणार आहेत, म्हणजेच आपल्याला पाव इंच इतकं शिलाई द्यायचं आहे. आणि टक्सला इथं शिलाई देताना आपल्याला क्रॉसमध्ये इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आणि सर्व टक्सला इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि याचा जर कटिंगचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि बाही इथं पुरत नव्हते तर बाहीला जॉईंट फिनिशिंगसहित जॉईंट कसा द्यावा याचा पण मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि इथं अशा पद्धतीने आपलं एका पार्टला इथं सर्व टक्सला शिलाई देऊन झालेला आहे. तुम्ही पफ बघू शकता, एकदम छान असं आलेलं आहे. आता सेम आपल्याला तशाच पद्धतीने जसं पहिल्या पार्टला इथं शिलाई देऊन घेतलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टलाही टक्सला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि सर्व शिलाई देताना टक्सला शिलाई देताना इथं डबल टिप हे कंपल्सरी देऊन घ्यायचं आहे. इथं आपण जसं पहिल्या पार्टला जसं इथं टक्सचं शिलाई देऊन घेतलेलं होतं तशाच पद्धतीने सेम इथं दुसऱ्या पार्टला हे सर्व टक्सला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. स्टार्टिंगचं जे काय आपण टक्स देणार आहे ते इथं थोडंसं जास्त मार्जिन पकडायचं आहे, म्हणजेच इथं अर्धा इंच इतकं वरच्या जे 3 टक्स आहेत ते आणि खालच्या टक्सला इथं टोटल 1 इंच आणि वरती येईल तसं आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही पार्ट इथं एकदम छान फिनिशिंग सहित आपले पार्ट्स इथं तयार झालेले आहेत. तुम्ही पफ बघू शकता, एकदम छान असं आलेला आहे.
आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टी दोन्ही साईडने इथं ठेवून घेतलेले आहेत आणि इथं 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीवरती. इथं सरळ बाजूने आणि इथं उलट्या बाजूने मी दोन्ही साईडने इथं 3-3 इंचावर मार्किंग करून घेतलं. इथं दोन्ही क्रॉसपट्टीला मी 3-3 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचा आहे. आता क्रॉसपट्टी जोडण्यासाठी इथं वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि जे काय आपण 3 इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती इथं अशा पद्धतीने आपल्याला ठेवून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं क्रॉसपट्टी जॉईन करताना मी टेपच्या 3 लाईन इतकं मार्जिन पकडून ही क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. इथं अशा पद्धतीने आपलं क्रॉसपट्टी जोडून झालेलं आहे. आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने इथं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जो काय अस्तरचा पार्ट आहे ते त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काय आपण पहिलं शिलाई दिलं होतं क्रॉसपट्टी जॉईन करताना त्या शिलाईवरच आपलं ही पण शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जे काय आपण फोल्ड केलेला पार्ट आहे तो कुठेही शिलाईच्या मध्ये येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. आणि इथं या क्रॉसपट्टीला डबल टिप कंपल्सरी देऊन घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हळूवारपणे हे ओपन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एकदम छान असं फिनिशिंग सहित आपलं क्रॉसपट्टी लावून तयार झालेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं क्रॉसपट्टी पण जोडून घ्यायचं आहे. इथं वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचं आहे. आणि जे काय आपण 3 इंचाचं मार्किंग केलं होतं ते इथं 3 इंचाचं मार्किंगवरती आपल्याला इथं अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं टेपच्या 3 लाईन इतकं मी मार्जिन पकडलेलं आहे हे जॉईन करताना क्रॉसपट्टी. इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईन करून झालेला आहे. आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने इथं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा आणि जो काही अस्तरचा कपडा आहे तो वरती ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काय आपण पहिलं शिलाई मारलेलं होतं त्या शिलाईवरच आपलं ही पण शिलाई येईल याच्या अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी जे काय पहिलं शिलाई दिलेलं होतं क्रॉसपट्टी जॉईन करताना त्या शिलाईवरच इथे शिलाई येईल अशा पद्धतीने इथे शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जो काय आतला आपण फोल्ड केलेला पार्ट आहे वरचा जो काय तो कुठेही आपल्या शिलाई खाली येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. आणि इथं डबल टिप हे कंपल्सरी देऊन घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे ओपन करून घ्यायचं.
इथं अशा पद्धतीने फिनिशिंगसहित आपलं वरचा जो पार्ट आहे ते तयार झालेला आहे, फ्रंट पार्ट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.